काय भारी पीक आलंय रम. नजर आलं ना पिकावर ना माझ्या. एकच नंबर. पाणी पड नाही का ह्याला? कुठं चॉकअप झालं? हाय हाय, पडतंय पडतंय. ह्याला कापड बांधावं लागतंय काय की?
अयो, चांगलंच पिकलंय की सगळं पीक.
बांधावं लागल संध्याकाळी बोलावं आल्यावर ह्यांना.
मज्जाच आहे बाबा ह्या वेळेस. <clears throat> काय करता वहिनी?
अगो बाई ग, कधी आलात?
अहो आताच आले या.
एवढ्या उन्हात तानाचं का बरं?
हा, ते गेलते गावात आणि घरी कोणीच नव्हतं, म्हणलं चला जाऊन चक्कर मारून यावं.
बर. होय.
हा, चांगलं आलंय.
हा मग काय मेहनत कमी आहे काय?
डाळिंब लावलंय, लय भारी आलंय.
मेहनत कमी आहे का ह्याला?
हा ना, बरं आहे बाबा.
रात्रंदिवस राबतोय दोघं बी, म्हणून येत आहे चांगलं.
हा, ह्या वेळेस तरी काहीतरी होईल माझं.
काय होईल?
हा,
काय होईल?
ते चाललंय ना, आता सांगितलंय मी आबाला की मला ह्या वेळेस म्हणजे 5 तोळ्याचा हार करायचा आहे.
होय का?
हा.
बरं टपलाव त्याच्यावर लगेचच.
काय
पीक अजून ह्याच्यातच आहे तवरच. बरं 5 तोळा लई यादी करून ठेवली का काय?
म्हणजे 3 वर्ष म्हणते, ते म्हणले होते आता ह्या वर्षी करतो कोमल तुला.
होय बरं म्हणले होते.
हा, आलंय चांगले पीक म्हणले, रानात येऊन बघ.
शेतात शेतात पाऊल ठेवायचं माहित आहे का बापूंना?
हा वय, मग काय तुम्ही करतात का काय शेतातलं सगळं?
मग कोण आमचे बाप येऊन करतात काय?
हा, ते काय करीतच नाही दोघं नवरा बायको, एवढं सगळं तुमच्या जीवावर पिकवलंय.
होय ना. दिसतायत का कुठं?
दिसतात का कुठं? म्हणजे आज गेले असते ना कुठं तरी.
हा कुठं तरी गेले असते म्हणजे.
हा, कुठं तरी गेले असते म्हणजे.
बरं टपलाव तुम्ही बी त्याच्यावरच.
हा, ते मला 5 तोळ्याचा हार पाहिजे, काय नाही मला ऐकायचं दुसरं.
तरीच म्हणते 10 वेळा इकडं काय वाट वळते, इकडं काय वाट वळते.
इकडं काय वाट वळती म्हणजे हिस्सा आहे माझ्या बापाचं रान आहे. 4 दिवसात येऊन शानपणा शिकवायचा नाही.
बरं बापाच्या रानावर डोळा ठेवला. होय की 4 दिवस 10 वर्ष झालं नानतीन 4 दिवस कुठनं काढलंच
हा हा, 4 दिवस कुठनं काढलंस? माझ्या बापाचं रान आहे, काम करतेस तर कर.
असलं मग काय झालं? बापाच आहे म्हणजे.
बापाचं आहे म्हणजे मग आहे की मी म्हणत का नाही म्हणून.
भाव कोण नाही काय बापाचा?
हा,
म्हणते की नाही म्हणून.
बापाचं रान आहे माझ्या, काम करायचंय तर कर. आलीस 4 दिवसात आणि पुढार पण हाकाय लागलीस.
काय म्हणलीस?
4 दिवसात आलीस आणि पुढार पण हाकाय लागलीस.
मग यायचं की इथं रोज राबायला, तेव्हा कळतंय काय राबत्यात.
काय माय बापा राबत नाहीत का काय? एकटीच राबती काय?
हा मग
तुझ्या जीवावरच एवढं रान पिकलंय, तरी म्हणत होते रात ना दिवस लय कष्ट करतीस तू.
आणि नवरा नाही काय माझा? नवरा नाही काय माझा?
हा, नवरा नाही काय मग काय कुणी लागत नाही काय माझा?
लागलीच सांगायला उगाच कशाला डोकं खायला लागलीस बाय.
तुमचा नवराच लागतोय.
हा तुला दिलंय कशाला तिथं?
कशाला दिलंय म्हणजे?
हा 10 वेळा इथं ये म्हणून हिस्सा आहे माझा.
कशाला हिस्सा आहे माझा इथं, हक्क आहे माझा, हक्क आहे माझा, हक्का.
बघते की मी पण कोण देतय हिस्सा तुला.
कस काय बघते की मी पर.
हा
हा, कसे काय बघतात बघते ना मी पण.
बघते की मी पण.
हा आता फक्त 5 तोळ्याचा हार मागितलाय.
हा मग.
पुन्हा पीक निघू द्या जास्त, काय काय महागते बघा.
हा बघते मी बी, मागूनच बघतो बी.
हा काय करतान काय करतान?
हाय मी बी कुठं जाय नाही काय नाही. बघन ना पुढच्या पुढं कोण देतंय तेव्हा मी बी.
बघतान ना, बघा ना तुमच्या समोर घेऊन जाते 5 तोळ्याचा हार.
हा हा 5 तोळ्याचा हार नेतीच.
आणलंय उगं रानात राबाय तर राब गप.
हा काय म्हणलीस? माझ्या रानात मी राबण नाही तर काही करण.
आणि तुमचं आणि माझं काय?
हा मग मला काय माहित तुझं काय आहे.
हा माझं काय?
हं.
वा रे वा, दिली तवाच गेली म्हणजे हिस्सा आहे माझा.
दिली तवाच गेली इथनं जा. हा हिस्सा माझा.
हा कोणाला विचारायचं, हिस्सा आहे माझा, हिस्सा रानामध्ये.
कोणाला विचारायचं म्हणजे? रानामधला हिस्सा. तरीच म्हणलं बाईची पाऊलवाट 4 दिवसाला इकडं कशी वळती, इकडं कशी वळती.
बघत आहे ना पीक जात आहे का नाही लवकर.
हा मी बी
हा कसं काय कोणाला एवढं मोठं सोडीन मी?
पिकच घालवायची ना, हाय असं रानात सोडू देईन मग.
मग तेच ना, कसं काय सडत आहे रान बघाव लागन मग.
काय माझ्या नादी लागली. हा बघावं लागन मग. इथं रात्रंदिवस आम्ही कष्ट करायचं.
हा मग करीनाच, आणलाय कशाला?
सोन्यासारखा माल आम्ही पिकवायचा आणि डोळा तुझा होय ग.
हा मग आणलाय कशाला तुम्हाला? कष्ट करायचं आणलंय.
हा आणलंय कशाला. हा देतो की तुला आयत कष्ट केलेलं.
हा आयत म्हणजे घेणारच मी आयतन, सगळंच घेणार आयतन, देणार म्हणजे काय?
काय घेतीस तू? हम्म हम्म घेती सगळं.
बापूला सांगते ना मी कसं काय आयत देत नाहीत तर विचारते त्यांना बी.
जा ना सांग जा बापूला. बापूच बघते मी बी तुझं बी.
काय बघतात बापूच? नीट बोलायचा हा, विचार करून बोलायचा, विचार करून.
नीटच बोलते अजून मर्यादा ओलांडली नाही. काय मी माझ्या रानात आहे मी.
हा त्या झाडाला नका तीनदा निळू, वाळून जाईन ते.
तुझीच नजर लागायली असली
हा तुझीच नजर लागल, माझी नजर लागाली म्हणून तर त्यांची वाढ व्हायला लागली.
बघते.
हा
माहित नव्हतं असली नजर घेऊन येते तिथं.
माझी नजर लागते म्हणून तर वाढ होती. मी इकडे, तुमचं थोबाड तिकडे.
वाढ होती.
हा
काय मी काय बी करेन, तुला काय करायचंय तेव्हा? तुझं थोबाड बघत बसू काय काम धाम सोडून?
मग तुमचं बघत बसू काय काम धाम? नाही नाही करा काम, तसं बी मी आयतच पीक घ्या येणार आहे, करा.
तुला बघायला ये म्हणलं होतं का इथं? हा तुला इथं ये म्हणलं होतं काय माझं थोबाड बघाय तेव्हा?
मग म्हणजे घर माझ्या बापाचं, तू चाली 4 दिवसात आणि शानपणा करते वय ग.
मग म्हण. घर माझ्या बापाचं.
हा
माझा नवरा आबाळातनं पडलाय बघ बाई काय नाही खरं.
हा मग आणलाय तुला कामासाठी आम्ही बी.
हा आणलंय कामासाठी. बरी तू आलीस बघ रेगोट्या वाडाय.
काय
आता जाती का गप?
जाते का गप म्हणजे?
हा
रान माझ्या बापाचं आहे, मी इथं थांबन नाही तर झोपन, काय करायचंय?
झोप मग, शांत झोप, किटकिट लावू नको माझ्या माग.
हा शांत झोप. किटकिट म्हणजे हे कधी पीक जात ह्याचीच वाट बघते. मला 5 तोळ्याचा हार करायचा आहे.
आली हिथं हिस्सा मागाय.
हिस्सा महागाय आली म्हणजे आता तरी फक्त 5 तोळ्याचा हार मागितलाय.
हा
हा काही दिवसांनी अर्धी जमीन मागन एवढं हिस्सा, अर्धी अर्धी बराबर.
अर्धी अर्धी मागशील देतो की आम्ही बी तुला, पण ही सगळं तुझ्या बापाच्या आधी कशी होती ना तशी करून देतो.
हा हा जितकं तो काम केलं का तितकंच करायचं.
ही आमचं अय ही आमचं 10 लाखाचं केलेलं आहे ना, हे सगळं आम्ही हाय असं मातीत घालतो आणि तुला देतो जा.
10 लाखाचं, 10 लाखाचं त्यात 5 हजाराचं तरी काम केलंच का ग तो भटक भवाने?
हा हा ऐ 5 कुणाला बोलते तू भटक भवाने?
हा मग मग
आ हे 5,000 तुला वाटतंय काय?
येऊन नुसतं डाळिंबाला बघत नाही जात नाही की मी लय काम करते.
आ हा लागली सांगायला इथं येऊन.
सगळं भाऊ माय बाप झटत येत.
कुठं आहे तुझे माई भाऊ बाप? भाऊ पडला असल पिऊन कुठं तरी.
काय करते बरं तुम्हाला सांग तरी, इथं येऊन काय करते? सावलीला बसते, मोबाईल आहे का तुझ्याकडे काहीतरी बघाय?
हा मोबाईल जळला माझा कुठं. तुझा काय मोबाईलवर माझ्या डोळा?
हा मग काय तर मी लय काम करते म्हणा, त्याच्यासाठीच मी बी चक्कर मारा येते.
हा लय काम करते म्हण.
किती काम करते या
हा तुझा डोळा तिसरीकडे ती सांग की.
चकूच्या झाडाकडचीच पट्टी घ्यावं काय गेलं पिकलेली दिसती.
ए बाई माझं डोकं कशाला खायला आलीस तू?
काय
जा की तुझ्या आई बापाचं खा तिथं. माझं रगात प्यायला आलीस का इथं?
आई बापा तर घरी नाहीत ना,
मग मला बघ कुठं असतील हे. इथं ह्या झाडाखाली त्या झाडाखाली.
तुलाच बघते मागा धरणं.
मग कशाला बघते मला? जा त्यांचं जाऊन डोकं खा. आली इथं माझं रगात प्यायला बिन कामाचं हाय तेवढं बी 4-5 पॉइंट.
रगत हाय का पर तुझ्या अंगात?
आ तीच म्हणते हाय ती बी प्यायला लागलीच येऊन इथं.
मी काय तुला राक्षस दिसले वाय पियाला? हा
राक्षसाचा वरची कायदाशीन झालीस तू आता.
काय दशीन झालीस म्हण.
उगा बसायला लागले म्हणून लय टिव टिव टिटवी आणि चालूच केलंय. तिकडं त्यांचं वेगळं आणि हिथं हिचं वेगळं.
काय केलंय म्हणा म्या? मी नुसता अर्धा हिस्सा मागाय आले आता शिकत, काही दिवसांनी पूर्ण नाही घ्यावा.
काय केलंय म्हण म्या. जा ना तुझ्या भावाकडे जा, बापाकडे जा, आईकडे जा.
येऊ दे ना, येऊ दे त्याला. उलट बायकोच ऐकून हे करतो वय. थांब आशिक.
हा जा तिथं.
कुठं गेलाय ते बी खपलाय काय माहिती.
बघ कुठं खपलाय.
हा असं बोलते बाय तू, मी बोला ना तुला काय घेणं का देणं, बहीण भावंड काय करते
अरे मग मी माझ्या नवऱ्याला मी काही बोलन, तुला काय एवढं झोंबा लागलंय?
माझ्या समोर काय मग?
हा बोलन मी
हा बोलन मी उलट्या पायताने नुसती रेटाची होती आलती तवाच या डोक्यावर घेतली त्यांनी मोकार बिन कामाची.
लागली. होय का? शिकवायला आली का इथं त्याला?
कुठं गेलाय ते मला दिसाना गेलाय म्हणा.
बघ हुडक कुठं गेलाय ते दादा, गुणाचा दादा.
दादा तुझी बायको मेली.
ऐ काय म्हणली? जाते का गप्प आता? मर की तू.
काय म्हणलंय त्याला? त्याची गर्लफ्रेंड मेली म्हणलंय मी.
काय
ते डाळिंबाचं झाड लय भारी दिसायलंय.
काय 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 कुठली गर्लफ्रेंड?
अरे कुठं येतोय का नाही?
मर की तू. निदान आमच्या मागची बाला तरी टळल बाई.
अयो तू मेलीस तर मी दुसरी बायको लगेच करून दे ते.
काय म्हणलीस?
अयो काय त्याला बोलले मी हात लावायला सामान नाही कसला अजाबात.
काय म्हणलीस? काय म्हणलीस? काय म्हणलीस? इज्जतीत बोलायचं.
हा इज्जतीत बोलायचं, इज्जतीत म्हणा बोलायचं.
हा
काय म्हणलीस?
आली इथं मला शिकवायला.
पटकीन मरा ना गेली कशी दुसरी करून दिली असती.
मर ना तू, मर ना तू, आमचा हिस्सा तर राहील व्यवस्थित.
तू मर की तू, तू मर. हा तू मेल्याच्या नंतर मी सगळं वावर घेईन.
मर तू. होय का?
हा दुसरी आली तिला समजून सांगन.
आणि दुसरी आली तिला कुठं सोडते? काय समजून सांगते?
मी माझीच मैत्रीण ती ते काय आरतीला देईन त्याच्या गळ्यात पाडून, तिला काय कळत नाही तुझ्यासारखं.
राहते का तू सगळं इकून जाते बघ खाऊन. कुठली आरती? आरतीच्या बोकांनी बसन आणि तुझ्या बसन जा.
अयो त्या आरतीकडच गेली काय आला काय की आई बाई. बरं वहिनी मी काय म्हणते, अगं जाऊ दे ते सगळं सोडते, वाटण्या बिटण्यात 5 तोळ्याचा हार ते पीक गेल्यावर तर घेईनच मी. पण मी काय म्हणते, आता संध्याकाळी तुझ्या भाषाचा बर्थडे.
तुई बायको चांगली म्हणजे
तुमची बायको मारायला लागली तुमच्या बायकोला.
गेली बाई, बरी झाली पिढा हल्ली.
बाई काय माझ्या मरणावर टपल्यात ग दोघ जण.
काय झालं?
काय काय झालं?
सांगाय आले बाबा, भांडाय लागली, पोराचा बर्थडे रुद्राचा.
हा होय, अक्कल हाय का नाही तुला?
आणि हे बघ बाबा भूत.
अयो माराली की तुमची बहीण मला, ऐकायला आलं
हा
मयच केस धरू धरू मारलेत, मयच केस धरू धरू वडलेत.
नाही काय? कानात गेलत काय? काय काय बघता तसलं मारक्या म्हशीवानी?
मी तर म्हणत होते ही जर मेली असते तर आपण चांगली आणली असते म्हणून.
अरे मी
ऐका ऐका, काय खरं बोलते ती
मग खरं बोलती ती. काय कमी की बघून कोणी बी डोळं फिरवून मागं पळन, कसली
हा
बाई.
हा हा गुणाची मारी तीन कायची गुणाची.
बी किती का भारी, पण जाऊन दिले गुणाची. आणि ते काय तू हा
हा
मग काय बी म्हणाले का बसू काय मी?
हे शिकवलंय का तुझ्या? काय म्हणली, काय म्हणली तू?
काय म्हणली?
मी फक्त म्हणलं दादा दादा तुझी बायको मेली,
तुझी बायको मेली म्हणती, मग का बसू काय? हा मग
हा वय तेवढंच वय.
पर ती मरणार आहे का लगेच सांगतो आता.
नाही मरत ती, तिला मरू देतच वय आपण. हे तर कोण काम करीन मग?
पर इथं इथं
हा तिथं कोण काम कर
कमून आलते तू?
मी आलते पोराचा बर्थडे म्हणून सांगायला,
हा वय, आणि तुला आले की भांडते.
आणि मला आलं की खुशाल भांडती म्हणे.
हिस्सा मागते तू.
काय झालं?
काय झालं म्हणजे?
हा
ए तसं माझ्या देखता बघते म्हण, थोबाड फोड इथं.
थापड लावीन
अयो
हिसा मागते म्हणजे कसं बोलते रे?
हेचा मग त्याचा हिस्सा आहे ना.
द्या ना मग, माझं डोकं येऊन कशाला खावं तुमच्या बहिणीनं?
दे
नाही म्हणते डायरेक्ट.
हा
5000 तरी काम केलं असं का रानात?
कायचं खाते ते 4 वाजता आणि येते 4:30 4:30 वाजता, आणि 5ला तर माझ्या घरी जाते काम
तेच मी बी म्हणते म्हणा.
आणि तुम्ही कुठं असता दिवसभर?
करीत. मी वय मी असतो तिकडं.
हा कुठं तिकडं?
तिकडं आरती पाशी
हा
मग इथं कोण झक मारते आरती पशी? हा
म्हणजे 4-5 वाजता जातोय ते बी काम सगळं करून.
उठ पळ, ए जा हिला घेऊन,
काय उठ कुठं पळ? नाही मला जायचं कुठं,
तिला हानीत नाही याचा नाही आली तर.
नाही येतच नाही मी. हा ना, नाही तर माझा जीव घ्या,
केस लय मोठा आलेत, मला वाटतं केसाला धरून फरफरा वाढावा आहे ना.
हा उठ
मला यायचंच नाही. कशाला धरून वाढवताय?
जाऊ दे आई दादा, जाऊ दे लाड्या कौतिकाची वहिनी माझी.
जा तुझ्या भावाला घेऊन
पण काम कोण करीन मग तिथं म्हणा.
कर, नाही तर
जा ना तिला उरकू लागायला का जायच्या दुसऱ्या गावाला तुला?
नाही जायचं म्हणलंय ना.
आईस केक आणू आपण,
नाही नाही कुठं जायचं नाही, नको मला.
हा आईस केक. आणि तिला नीट चार, तिला जास्त चार बरं का,
रसमलाई केक आणू आपण. हा
हा तुम्हीच दोघं बहीण
नाही तर ती रुसन.
वरची मलाई तुम्हालाच वहिनी.
भाव, नको.
अयो मै भाऊजे मलाई सारखी दिसती, किती भारी बघितलं का?
सांगताव का आता? मला जायचं नाही म्हणलंय बरं का.
काय काय तुला काय हानी ते
आम्हाला काम कोण करू लागन एकटी म्हणा मी तिथं. काम काम आपलं मेन काम
जिकडे तिकडे काम करा यायला मी काय मोल करी नाही काय?
का मला
काय होतंय मग, त्याच्यासाठी तर आणलंय.
हा मग तुम्ही करून ठेवलंय मला तसं, तुमच्यामुळे सगळे बोलतात मला.
मोलकरी नाही होय तू? बाच्याच्या बडीला गेलं मोलकरी नव्हतं होय.
हा मग
हा
तू भावाच्या भावाच्या पोराच्या बड्याला जा की.
मी कुणाच्या जातच नाही, नेतच नाही तुम्ही तर जातच नाही मी, जायचंच नाही मला कुणाच्यात.
नाही नाही नाही, भावाच्या पोराच्या बड्याला जा की मग दिसन. नाही तर ह्या टांगड्या साळ्या बांधून तर ग बाया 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 माझं नाव बदल.
हात पाय बांध परा, तोंडाने वरडाय बी नाही आलं पाहिजे.
तोंड तर आधी बांधायचे.
हा
मग रेटायची नुसती टाळ हाणायची, सप्प सप्प.
अबो बाबो बाबो बाबो, लागलं. राहू दे रे, नको मारे जाऊ, चांगलं लेकरू आहे.
ए बाई, तू उठून जाय, तुझ्यामुळे मला मार खायची वेळ आली. उठत ना, उठ पटशीर, उठ लवकर,
बघ बघितलं का? काय पीड आहे बरं ही असली.
तूच म्हणले होते माझे मैत्रीण लय चांगली हो.
लवकर उठ, मला बड्डे बिड्डे यायचं नाही. उठ उठ पटशिरी.
मी काय म्हणते, हिला ना गोडी गोडी मध्ये काहीतरी औषध बिवषध घालला का तू?
नाही नाही, उठीत ना तू, उठ आधी इथनं जा.
मग घालायचे ना आई. अरे ह्याला अरे
ऐ, काय शिकवाली?
औषध औषध औषध.
सोड पळा तिकडं.
फवारायचे तापली जरा जास्त, जा.
काय तापली?
गार पाणी आणू?
नको, जाऊन दे, जा घेऊन
ती हे आंब्याचा रस प्यायचा आहे.
जा ना.
नाही जायचं मला,
हे कसली खडूस आहे.
मग नाही यायचं तिला, तुझा नाही यायचं तिला.
नाहीच काय यायचं तुम्हाला?
नाही नाही यायचं, जा.
नाही जायचं मला, जा.
पर हिला जर हिच्या भावाच्या घरी लावलं असतं तुला सांगा मी.
हा.
अगं जाते का गप आता जळके?
होय का? होय, बघ बघ तुझ्या समोर. अरे काहीतरी बोल ना.
तुझी मैत्रीण आहे, तुझी मैत्रीण आहे, तोच करायला लावली लय चांगली चांगली म्हणून.
अरे तवा लय भारी होती म्हणे ही, त्या आरतीला सोडायला लावलं मी हिच्यामुळं, काय दसनीमुळं.
आता जाते का नाही ग गप आता? ए हाडळे,
यायचंय का नाही गोडीत?
नाही यायचं, जा.
अरे तू आणला का ती?
थांब ए, भूतीने थांब, यायचं.
नको जाऊ, बस.
राहू द्या,
ए थांब ग,
जाऊ द्या तिकडं, आता नाही थांबत.
काट काट कशाला न्यायचे?
थांब ना, आली. चला की, कधी येत आहे?
मी येतो मागून, जा पळ, येतो तुझा.
अरे दादा शिकली ना आरती बी यायली बरं का बड्डेला.
ए नको, तुम्ही घरात बसा बाई. इथं ही बघा ड्रिपचं कुठं काय झालं. हे बघा, इथं पाणी पडत नाही, इथं बी पडत नाही.
तू नाही आला भाषेच्या बड्डेला तर तिथून पुढं.
जा.
तेवढं चेक करून या.
हा हा.
हा नको, बापू पशी कोण नाही, बसा घरात.
लय भारी घागरा घातला ग्रे कलरचा.
अगं चल चल पडते रे, घागरा भारी घातलाय.